नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात संतश्रेष्ठ गाडगे महाराजांची जीवनमाला. मित्रांनो, गाडगे महाराजांचं व्यक्तिमत्व म्हणजे जणू काही आकाशाला गवसणी घालणारं. त्यांच्या पोतडीत किती किती विचार भरले होते, त्यांच्या डोक्यात किती किती विचार येत होते आणि सगळेच विचार समाजाच्या उन्नतीचे होते. समाज जो अज्ञान आणि अंधश्रद्धेमध्ये फसलेला आहे, रुतलेला आहे, तो अनेक मार्गाने रुतलेला आहे. तो त्याच्या अनेक अंगवळणी पडलेल्या वाईट चुकांमुळे, सवयींमुळे आणि संस्कारामुळे रुतलेला आहे. याला तिथून बाहेर कसं काढता येईल आणि हे काढण्यासाठी अनेक उपाय शोधत असताना, अनेक मार्ग दाखवत असताना गाडगे महाराज संत कबीराचे, तर कधी संत तुकारामांचे, तर आणखी कोणत्या संतांचे, किंवा कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, तर कधी कर्मवीर भाऊराव पाटलांचं, भाऊसाहेब पंजाबराव पाटलांचं उदाहरण घ्यायचे. उदाहरण डोळ्यासमोर ठेवून त्यांना समजून सांगायचे. हेतू एकच की या दलदलीतून समाज बाहेर आला पाहिजे, या दलदलीतून समाज विकास पावला पाहिजे आणि माणसाचं उन्नयन झालं पाहिजे, विकास झाला पाहिजे. हाच एकच ध्यास घेऊन संत गाडगेबाबा जगले. त्यांनी पाहिलं त्यांनी पाहिलं समाजामध्ये प्रचंड भूकमरी आहे. काही लोक तुपाशी खात आहेत, तर आजही काही लोक उपाशी राहून रस्त्यावर, फुटपाथवर राहून झोपतायत आणि मरतायत. लोकांच्या तोंडाची आणि हाताची गाठभेट होत नाहीये. लोक अन्ना वाचून मरतायत. आजही एकीकडे प्रचंड अन्नधान्य कोठारांमध्ये पडून राहत असलं आणि सडत असलं तरीही काही मात्र काहींना मात्र अन्न मिळत नाही, त्यामुळे ते कुपोषित झाले आहे. कुपोषित नव्हे, कुपोषित झाले आहे. ही समाजातील दरी गाडगेबाबांना बेचैन करत होती आणि म्हणून मग गाडगेबाबांनी आपल्या दशसूत्रीमध्ये पहिलंच सूत्र सांगितलं आणि ते म्हणजे भुकेलेल्यांना अन्न आपण दिलं पाहिजे. जो माणूस भुकेला आहे त्याला अन्न दिलं पाहिजे. दुसऱ्याची कुठेतरी भूक जाणून आपलं मन कळवळलं पाहिजे. मनामध्ये त्याच्याबद्दल तोही मानव आहे आणि त्याची भूक शमवणं हे आपलं कर्तव्य आहे, ही जाणीव निर्माण झाली पाहिजे. हा गाडगेबाबांचा खऱ्या अर्थानं भुकेचा धर्म होता मित्रांनो. आणि म्हणून गाडगे महाराज कीर्तन करायचे, कीर्तनामधून संत महात्म्यांचे उदाहरण सांगायचे, पण ते म्हणायचे की भाकरी हे भगवद्गीतेपेक्षाही महत्वाची आहे आणि म्हणून त्यांनी भाकरीवर फार लक्ष केंद्रित केलेलं आहे. का? भाकरीसाठी झटण्याचं, संघर्ष करण्याचं आणि भाकरीवर बोलण्याचं गाडगेबाबांना का आवश्यकता वाटली असेल? तर मित्रांनो, माणूस जेव्हा मोठा होतो तेव्हा त्याच्या मोठेपणामध्ये त्याच्या लहानपणचे काही संस्कार लपलेले असतात, काही संघर्ष, काही अडचणी लपलेल्या असतात आणि त्या अडचणीच माणसाला मोठं करतात. गाडगेबाबांच्याही आयुष्यामध्ये त्यांच्या बालपणामध्ये वडिलांच्या व्यसनाधीनतेमुळे जे दारिद्र्य आलंय त्या दारिद्र्यामध्ये गाडगे महाराज त्यांची भूक अशी पिळवटून जात होती.
कदाचित कित्येक दिवस त्यांना उपाशी राहावं लागत होतं. ती त्यांनी व्यसनाधीनता, वडिलांची व्यसनाधीनता पाहिली. ते त्यांनी कोणत्या तरी प्रसंगाच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात कोंबड्या बकऱ्यांना कापताना पाहिलं, मटण आणि पार्ट्यांमध्ये डुबताना पाहिलं आणि कित्येक संसार उद्ध्वस्त होतानाही पाहिलेला आहे. ही त्यांची भूक त्यांना आयुष्यभर पीळ पाडत होती. दुसरं असं मित्रांनो की जेव्हा आठव्या वर्षानंतर गाडगे महाराज मामाच्या घरी येतात तेव्हा मामा एका काळात सधन होता, पण मामाच्याही काही चुकांमुळे आणि व्यसनांमुळे मामाचीही जमीन आता सावकाराच्या घशात गेली होती आणि म्हणून मामा सुद्धा भुके कंगाल झाला होता. तिथे सुद्धा गाडगेबाबांना खाण्याची टंचाईच होती, प्रश्नच होते. आणि अशा या गरिबीमध्ये गाडगे महाराज वाढले आणि म्हणून जनसामान्यांची भूक त्यांना आता पीळ देत होती, पीळ पाडत होती. आणि म्हणून गाडगे महाराज आपल्या कीर्तनांमधून, आपल्या प्रबोधनामधून भुकेवर बोलत होते. मित्रांनो, भूक असणं, भूक लागणं हे जिवंतपणाचं जसं लक्षण आहे, तसंच भूक शमवण्यासाठी अनेक मार्ग आहे. कोणत्या मार्गाने शमवायची? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की अरे पोटाचा प्रश्न नाही आहे, जगण्याचा प्रश्न नाही, जगता तर त्या वेश्या सुद्धा. आणि सकाळी उठल्या उठल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या वेश्या कशा पद्धतीने पाव आणि बटर मागतात याची नक्कल सुद्धा करून दाखवायचे. पण पण ते जगणं नको आहे. आपल्याला जगणं पाहिजे सन्मानाचं, अस्मितेचं, स्वाभिमानाचं. आणि म्हणून त्या जगण्यासाठी अशा पद्धतीने भूक शमवण्यासाठी, स्वाभिमानाची भूक शमवण्या शमवण्यासाठी आपला संघर्ष आहे. म्हणून मित्रांनो, भूक प्यारी खरी, पण आणखी काही हवे आहे. भूक आवश्यक आहे, भूक शमवायची आहे, पण भुकेपेक्षाही काहीतरी महत्वाचं आहे आणि तो म्हणजे आपला स्वाभिमान. संत गाडगेबाबांनी भूक शमवत असताना ती सन्मानाने शमवली पाहिजे हा विचार मांडला. मित्रांनो, एक प्रसंग असा आहे की एका गावामध्ये यात्रा असताना यात्रेच्या निमित्तानं त्या मंदिरामध्ये सार्वजनिक सर्वांना जेवण तिथे दिल्या जातं. गाडगे महाराज कीर्तन करत होते. एकीकडे पंक्तावळी उठत होत्या. कुठेतरी गलका झाला. तो गलका गाडगे महाराजांपर्यंत ऐकायला आला आणि कोणतरी धन धाडगा व्यक्ती गाडगे बाबांना सांगू लागले की महाराज ते बघा, ते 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 कालचे महार आमच्या मांडीला मांडी लावून जेवतायत, आम्ही त्यांना जेवू देणार नाही, ती त्यांची लायकी नाही आहे. तसेच गाडगे महाराज उठले आणि सांगायला लागले की असं कसं शक्य आहे, तेही माणसं तुम्हीही माणसं, शिवाशिव पाळायची नाही, जातीभेद पाळायचा नाही, अरे तेही माणसं तेही माणसं तुम्हीही माणसं. मग असं असताना एक माणूस दुसऱ्याला तुच्छ लेखतो, अस्पृश्य लेखतो, हे कसं काय न्याय आहे? आणि म्हणाले की नाही गाडगे महाराज, ते आम्ही जेवू देणार नाही. आणि मग जर तुमच्या या पंक्तीमध्ये एखादा मुसलमान पोलीस बसला तर? नाही नाही ते ठीक आहे, ते ते ठीक आहे. का तो मारतो म्हणून, पोलीस आहे म्हणून? म्हणजे पुन्हा या ठिकाणी एक लक्षात आलं मित्रांनो की ज्याच्या हातात दंडुका त्याची सत्ता चालते, पण ज्याच्या हातात दंडुका नाही ते, ज्याच्याकडे ज्ञान नाही ते, जे धनदरिद्री आहे, कर्मदरिद्री आहे, धर्मदरिद्री आहे, ज्ञानदरिद्री आहे, त्यांचं कसं? गाडगे महाराजांनी उभं आयुष्य खर्च केलं ते अशा लोकांसाठी. आणि म्हणून ते म्हणतात की यांना जर जेवण देत नसेल पण मी सुद्धा जेवणार नाही. मग ते म्हणतात की नाही गाडगे महाराज तुम्ही नाराज होऊ नका, आम्ही यांना शेवटच्या पंक्तीला जेवण जेवायला देऊ. ते म्हणतात की शेवटला का? मित्रांनो, रांगही महत्वाची असते. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाने आपल्या राजदरबारामध्ये मागच्या लाईनमध्ये उभं केलंय तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना ते खटकलंय की आपला दर्जा हा मागचा नाही आहे, आपला दर्जा समोरचा आहे, आणि म्हणून आपल्याला औरंगजेबाने सन्मानाने समोर उभं करावं. मित्रांनो, कोणत्या रांगेत आपण उभं राहतो हे फार महत्वाचं आहे. केव्हा जेवण करतो, कोणासोबत जेवण करतो हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून गाडगे महाराज म्हणाले की नाही, शेवटी का आत्ताच बसवायला हवं त्यांना. सनातनी लोक, पारंपरिक लोक हे म्हणायला तयार नव्हते. गाडगे महाराज म्हणाले की चल, आम्ही सुद्धा इथे जेवणार नाही, थांबणार सुद्धा नाही. आणि त्याच वेळेस ती उपाशी महार तिथे उभेच होते, ताटकळत होते. त्यांची ती ताटकळणारी अवस्था पाहून गाडगे महाराज चिडून म्हणाले, अरे एवढं बोलल्यानंतरही, नाकारल्यानंतरही तुम्ही इथेच उपाशी आहे, चला आमच्यासोबत, आम्ही सुद्धा उपाशी आहे, तुम्ही उपाशी राहा. आणि गाडगे महाराज तिथून निघून गेले. मित्रांनो, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी, देव तेथेची जाणावा, साधू तोची ओळखावा, ही संत तुकारामाची उक्ती, संत तुकारामाचं वचन गाडगे महाराजमध्ये पाहायला मिळतं. आणि म्हणून सुदाम सावरकरांनी कदाचित संत तुकारामांचा संत तुकारामांनाच गाडगेबाबा असंही म्हटलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आणखी एक अत्रे लिहितात की गाडगे महाराज कुणाचाही कुणालाही आशीर्वाद देत नव्हते, कुणालाही पाया पडू देत नव्हते, पण जनता अंधभक्त ती पाया लागायची. एका कीर्तनाला गेली असताना कित्येक बाया त्यांच्या पायावर लोळण घालत होत्या. लोळण घालता रे घालता त्या तेव्हाच लगेच गाडगेबाबा टुनकुण्या उडी मारून दुसरीकडे जायचे, पण पाया पडू द्यायचे नाही. पाया पडण्या एवढा आपण मोठा नाहीये असं ते नम्रपणे सांगायचे. आणि मग जर तुम्हाला पायाच पडायचं असेल, काही करायचंच असेल तर या ठिकाणी जे अनेक भिकारी बसलेले आहेत, अंध आहे, अपंग आहे, रोगी आहे, महारोगी आहे, त्यांना जेवण द्या.
कारण पाया पडण्यापेक्षा जेवण महत्वाचं आहे. आणि मग सांगितलं त्यांनी की आपापल्या घरून भाकरी घेऊन या. आणि भाकरी, चटणी, पो भाजी अशा पद्धतीने बायांनी तिथे आणलंय आणि गाडगेबाबांनी भुकेलेल्यांना अन्न दिलंय. भुकेलेल्यांची भूक भागवणं हाच खरा धर्म आहे मित्रांनो. आणि तिथूनच माणसाच्या विकासाला सुरुवात होते. या ठिकाणी मला भगवान बुद्धाचीही गोष्ट आठवते. भगवान बुद्ध आणि त्यांचा शिष्य भंते आनंद दोघे मार्गक्रमण करत असताना रस्त्याच्या बाजूला एक भुकेने त्रस्त असलेला, पाठ आणि पोट एकत्र झालेला, जर्जर झालेला उपाशी माणूस झाडाला टेकून बसलेला होता. बुद्धाचा धम्म हा महान करुणेचा आदर्श, ज्याने जगामध्ये शांती पेरली, करुणा पेरली आणि माणसाला दुःखापासून मुक्तीचा मार्ग सांगितला, तो महान धर्म. त्यातील एक एक विचार म्हणजे माणसाला उन्नत करणारे. आनंदाला वाटलं की हा जो बुद्धाचा महान धर्म आहे, महान विचार आहे, महान संदेश आहे, तो आपण यांना सांगूया, या भिकाऱ्याला सांगूया आणि याचंही जीवन उन्नत करूया. भंते आनंद गेले. त्या म्हाताऱ्या भिकाऱ्याला एक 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 पद, धम्मपद सांगू लागले. पण तरीही एवढा महान धर्म, महान संदेश असताना सुद्धा जेव्हा आनंद भंते आनंद सांगतो आहे तेव्हा त्या भिकाऱ्याच्या चेहऱ्यावर कोणतीही कांती नाही, कोणतेही तजेलापण नाही. भगवान बुद्ध दुरून पाहत आहेत. तेव्हा भगवान बुद्ध जातात आणि म्हणतात की आनंदा, थोडा बाजूला हो. भगवान बुद्ध आपल्याजवळ असलेली भाकर जे काही असेल ते त्याला देतात. तो भिकारी तो खातोय, त्याला भूक लागली होती, लागलेली भूक तो शमवतोय. आणि मग भगवान बुद्ध त्याला ज्ञान सांगतात. भगवान बुद्ध ज्या ज्या पद्धतीने एक एक ओळ, एक एक ज्ञान सांगतात, तसा तसा त्याच्या चेहऱ्यावर एक एक कांती उठायला लागली, त्याचा चेहरा फुलून जायला लागला. मुरगळलेल्या त्या फुलांवर आपण दवबिंदू पाणी शिंपडावं आणि फुलं कसे सतेज व्हावेत, फुलून यावेत, त्या पद्धतीने त्याचा चेहरा उमलायला लागला. तात्पर्य काय मित्रांनो, उपाशापोटी ज्ञान सहसा पचवता येत नाही, तर ज्ञानही पचवण्यासाठी पोट भरलेलं पाहिजे. पूर्ण भरलेलं जरी नसलं तरी पोट भरलेलं पाहिजे, तरच ज्ञान पचवता येतं. हे या भगवान बुद्धाच्या कथेवरून, प्रसंगावरून लक्षात येतं. गाडगे महाराजांनी तेच केलं की पहिल्यांदा अन्न मिळालं पाहिजे, माणसाची भूक भागली पाहिजे. आणि यासाठी गाडगे महाराजांनी कित्येक अन्नछत्र निर्माण केले. मित्रांनो, पंढरपूरला यात्रा असताना तिथे धर्मशाळा बांधली असताना धर्मशाळेच्या मागे सुद्धा त्यांनी अन्नछत्र सुद्धा चालवलेलं होतं. त्या परिसरातले अनेक भिकारी, अनेक बेरोजगार, अनेक जीवाच्या आका भुकेच्या आकांताने ओरडणारे माणसं त्या ठिकाणी यायचे आणि भूक भागवायची. गाडगेबाबांचं कार्य एवढं मोठं होतं की त्यांच्याकडे दान करणारी लोक मोठ्या प्रमाणात येत आणि मोठ्या प्रमाणात दान होत होतं. मिळालेलं हे दान गाडगे महाराज अशा पद्धतीचे कित्येक अन्नछत्र निर्माण करून लोकांची भूक भागवायची. आणि म्हणून गाडगे महाराजांनी आपल्या दशसूत्रीमध्ये पहिलंच सूत्र सांगितलं की भगवद्गीतेपेक्षाही भाकरी महत्त्वाची आहे, कोणत्या देवधर्मापेक्षाही भाकरी महत्त्वाची आहे आणि म्हणून आपण तहान भुकेल्यांना भाकरी दिली पाहिजे. जमते का ते आपल्याला पाहूया, शक्य होत असेल तर करूया. आपल्या ताटामधली अर्धी भाकर दुसऱ्याला देता येते का? मी म्हणणार नाही की आपल्यामध्ये आपल्या ताटामध्ये एक भाकर आहे, आपल्याला भूक लागलेली आहे, तरीही आपण ती दुसऱ्याला द्यावं नाही. तर आपल्या ताटा आपल्याला भूक लागली असताना आपण दुसऱ्याला द्यावं. मित्रांनो, दुसऱ्याला भूक लागली असताना दुसऱ्याच्या ताटातली भाकरी ओढून घेणं ही विकृती आहे. आणि आपल्याला भूक लागली असताना आपल्या ताटातली अर्धी भाकर दुसऱ्याला देणं हीच खरी संस्कृती आहे. गाडगेबाबांनी हीच संस्कृती रुजवण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.